आज पंधरा ऑगस्टची ग्रामसभा आज गिरड ग्रामपंचायतच्या पटांगणात घेण्यात आलेली होती. या गिरड गावामध्ये कित्येक दिवसापासून मागील कित्येक दिवसापासून अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचा वाद सुरू आहे आणि त्या वादाच्या अनुषंगाने या काय नाव आहे त्याचं, त्या कांबळे, आकाश कांबळे आकाश कांबळे या युवकाने श्री श्रीराम मंदिरात मंदिरामध्ये टिपू सुलतानाचा पुतळा मांडण्याची अशी धमकी दिलेली आहे आणि जातीय तेढ निर्माण करून हा जातीय दंगल घडवण्याच्या हा प्रयत्नात उद्देशून बोललेला हा त्यांचा प्रयत्न आहे. असे प्रयत्न आम्ही हिंदू धर्मीय हाकलून पाडू पाडल्याशिवाय राहणार नाही. या यानंतरही कुणी अशा पद्धतीने हिंमत करू नये किंवा आमच्या धर्मावर बोट लावू नये. आमचा धर्म काही घंटा नाही की कुणी आला आणि वाजवून जाणार बा म्हणून.
हा गुरु गुरु का पे गुरु भाऊ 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 रावले रावले इकडे.
भाऊ भाऊ देते, भाऊ भाऊची
ग्रामसभेच्या निमित्ताने ग्रामपंचायतच्या पटांगणावर आम्ही सगळे जमलेलो होतो आणि त्यानिमित्त आज ग्रामसभा पार पाडत असताना तो त्यांचा विषय होता पुतळ्याचा, बाबाचा बाबा अण्णाभाऊ साठेचा, तो विषय अनुसरून तो विषय चालू होता. त्या विषयाला सोडून हिंदू धर्माच्या भावना त्यांनी दुखवलेल्या आहे आणि टिपू सुलतानची मूर्ती राम मंदिरात आणि राम रामाची मूर्ती पहाडावर असं वक्तव्य करून आमच्या सगळ्याच्या हिंदू धर्माला तेढ पोहोचवली आहे.
हा, आपण त्याला काय करायचं?
ते आम्ही कधीच खपवून घेणार नाही.
गुन्हा दाखल कोणी कोणी येऊ द्या, पंतप्रधान येईन तरी गुन्हा दाखल.
कारवाई झालीच पाहिजे. जय श्रीराम.
आज आज इथे आज आम्ही ग्रामसभा सुरू होती.
जय माता दी म्हणा.
त्या ग्रामसभेमध्ये अध्यक्षाच्या परवानगीनं एक विषय आला होता का अण्णाभाऊ साठे आणि त्यांचा एस टी समाज आणि माता समाजाचा. त्यामध्ये मी सांगितलं का पाच पाच लोक वेगळं एका ठिकाणी बसून आपण याचा तोडगा काढू. त्यासाठी काही लोक तयार बी झाले, पण काही लोकांनी असा अनुचित प्रकार घडवला की टिपू सुलतानचा पुतळा मंदिरमध्ये आणि मंदिरचा रामाचा पुतळा पहाडावरती आणि असे विचित्र बोलले. त्यासाठी त्यासाठी आमचे हिंदू बांधव थोडे दुखावले. त्या बांधवांनी मी म्हटलं त्यांना का एकदा तिथे माफी मागून घ्या, पण ते इथले मगरूट का माफी सुद्धा मागितली नाही आणि हे हे प्रकरण आज चिघळलं. याबद्दल मला असं वाटतंय का गिरडमध्ये सर्व समाजीय शांती राहावं आणि शांतीतून हे सर्व काम व्हावं असं वाटतंय मला. जय हिंद, जय भारत.
पहिलेच झाली भाऊ. चलो आपण उधर.